आजच्या या परिपाठातल्या सदरमध्ये माहिती काय घ्यायची आपल्याला? ही माहिती घ्यायची आहे की आपल्या शरीरामध्ये ए ए ए तुमचं बोलणं बंद करता का तुम्ही? हा, तुमचं बोलणं बंद करा. अत्यंत महत्वाची माहिती आहे. बघा, श्वसन संस्था उभा छेद इथं डिटेल दिलेलं आहे. मी काही समजावून सांगण्याची गरज नाही, पण तुम्हाला माहिती असावं की आपण जर श्वास घेतो आत, तुम्हाला मी काय सांगितलं की मौन पाळा. मौनमध्ये काय करायचं? दीर्घ श्वसन घ्या. रात्री झोपेत सुद्धा आपला श्वास बंद असतो का? आपल्या काही क्रिया रात्री झोपेत सुद्धा चालू असतात. कोणत्या क्रिया चालू असतात? अन्नपचनाच्या, रक्तवाहण्याच्या आणि श्वास चालू असण्याच्या. का श्वास बंद असतो? झोपीत श्वास बंद झाला म्हणजे आपण काय झालो? मृत झालो, आहे की नाही? समजलं का नाही? बघा तुम्ही, एखाद्या माणसाचा श्वास बंद पडला असेल तर काय केलं जाते? तर त्याची छाती, बरं का, छाती दाबण्यासाठी सावित्री आसन, म्हणजे हे असे गुडघे मोडून त्याला काय केलं जाते, अशा प्रकारे असं ठेवून दाबलं जाते, पट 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 दाबलं जाते आणि मग त्याचा श्वास काय होते? पुन्हा चालू होते, बरं का. एक ए जे क्रॉनिन, काय नाव आहे? ए जे क्रॉनिन नावाचा अमेरिकेचा लेखक. कोण होता? अमेरिकेचा लेखक. त्यानं त्याच्या एका पुस्तकात लिहिलेलं आहे, बरं का. त्या पुस्तकात काय लिहिले की एक पोरग गॅसचं कॉक चालू करून, दरवाजा बंद करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते. सगळा श्वास ऑक्सिजनच्या ऐवजी काय जाते? गॅसमधला वायू जाते, सिलेंडरमधला. सिलेंडरमधला वायू जाण्यामुळं काय होते? ती मराय टेकते, पण दार आपटून त्याला बाहेर काढलं जाते आणि त्याची छाती जास्त वेळात आपल्यानंतर ऑक्सिजन शरीरात गेल्यास तो पुन्हा जिवंत होतो. आता त्याच श्वसन संस्थेची माहिती आपल्याला काय करायची आज घ्यायची. इथं बघा, हा जो भाग आहे आपला, हा आहे पूर्ण चेहरा. दिसलं का तुम्हाला? दिसलं का? इथं नाक आहे. इथं काय आहे? नाक. आता ज्याला बोलायचे इथं उठायचं, बरं का. हे नाक आपलं. आपण नाक म्हणजे काय करतो? नाक नकट, नाक चपट, नाकात मी कुड शिंबूड असलं म्हणतो. परंतु नाकात का पाणी येते, नाकात माती का थांबते, नाकात मिकूड का येतो, ह्याचं शास्त्रीय कारण माहिती का तुम्हाला? बिलकुल माहिती नाही. ती सगळं सांगतो तुम्हाला मी. ही नाक, इथून आपण श्वास घेतो, हा श्वास इथं येतो, बरं का. हे आता याच्यातली एक एक माहिती. एक नंबर, नासा ग्रसनी, त्याचे नाव आहेत संस्कृतमधले नासा ग्रसनी, याला म्हणायचं फॅरेनेक्स, बरं का. त्याच्यानंतर आहे स्वर यंत्र, त्याला काय म्हणायचं? लॅरेंक्स. काय म्हणायचं? आता जो स्वर आहे, माझा स्वर आहे अ ब क ड ई म्हणलो मी. काय नाव आहे तुमचं?
तुमचं नाव काय? श्रावणी. श्रावणी म्हणताना आला आवाज? आला का आवाज? आवाज कुठून आला? हातामधून आला का?
नाही.
असा हात करायचं, बोला घ्या, बोला घ्या, येतं का आवाज? हा, नाही तर डोसकं पुढे करायचं, बोला म्हणलं का डोसकं पुढे करायचं, तिथून आवाज येतो का? आवाज कुठून येतो? तर इथं 2 नंबर चित्र दिलंय, इथं असते स्वरकोश. कुठं असते? तो काही गाठ आहे का आपली? या गाठीच्या इथल्या बाजूला स्वरकोश असतो, तिथून आवाज येतो. कळलं का? काही मुलाचा आवाज कसा असतो? असला आवाज का असतो? त्याचं एकमेव कारण, जन्मल्यानंतर त्याच्या जिभेवर काहीतरी असतं, ते काढलं पाहिजे, स्वच्छ केलं पाहिजे असं म्हणतात. कोण ते आया म्हणतात, कोण डॉक्टर म्हणतात, आपल्या म्हाताऱ्या बायासुद्धा म्हणतात. ती जर नाही काढलं तर आवाज हा दबका येतो, कारण स्वरकोशावर ते कायमस्वरूपी बसतं असं म्हणतात. पुन्हा नंतर येते 3 नंबरला. 3 नंबरला काय येते? श्वास नलिका. श्वास नलिका इथून तोंड, हे बघा ही तोंड आहे बघा, आता ठसका का लागते? ही तोंड आणि ही नाक बरं का, ही झडप असते अशी. बघा ही झडप बघितलो का? झडप बघितली का? हा, आता ही झडप म्हणजे अशी. आता हे जे खाली दिसते तुम्हाला, हे काय दिसते? हे आहे नाकातून घेतलेली हवा जाण्याचं इकडं जाणार छिद्र. कळलं का नाही? जेवण करताना बोलायचं नाही का म्हणते त्यांनी? कारण बोलताना काय करावं लागते आपल्या तोंडातून हवा सोडली पाहिजे का नाही? बघा तुम्ही तोंडातून हवा इथे बोलताना कधी कधी बघा जरा कोणी असते जवळ गेल्यास हवा असेल तोंडात रे, तुम्हाला कसं कळालं ते? कशामुळे कळालं? तोंडातून हवा सोडल्यामुळे काय येते, समजा इथं दुर्गंधी असेल ती पुढे येते, येते का नाही? आता बघा, जेवण करताना आपण घास गिळलो, घास गिळल्याबरोबर हा घास इथून अन्न नलिकेतून जातो. जर समजा बोलताना श्वास घेताना पटकन एखादा घास खालून एखादा बी कण, इकडे बघा, इकडे इकडे एखादा बी कण या श्वास नलिकेकडे आला की जोरात ठसका लागते आपल्याला. लक्षात ठेवा पुन्हा एकदा, असा ठसका लागते. हे इथे असते, हे इथे चालते. म्हणून जेवण करताना बिलकुल बोलायचं नाही. जर जेवण करताना आपण बोलत असू त्याचे दुसरे परिणाम होते, हवा आपल्या पोटामध्ये जाते आणि पोटात गॅस होतो. कळलं का नाही? तू बघितला का नाही जेवण केल्यास पाणी पिल्या पिल्या ढेकर येते, म्हणजे का हवा घालता का आपण काही? होय, जेवण झाल्यास थांब जरा, जेवण खाली जाणार फुकतो मी, असं करता का आपण? नाही ना. मग जेवण झाल्यास आपल्या ढेकर येते का नाही? ढेकर येताना काय येते? हवा येते का नाही? येते का नाही? मग ती हवा जाते कुठून, येते कुठून, याचाही अभ्यास करायचा. त्याच्यानंतर बघा आता येत आहे काय? फुफ्फुस. हे आहे 5 नंबरचं फुफ्फुस.
इथं सगळी गंमत आहे. ऑक्सिजन येतो, ऑक्सिजन जातो, ऑक्सिजन येतो आणि ऑक्सिजन जातो का? मी म्हणलं की लगेच का? ऑक्सिजन येतो आणि सुटतो काय? Carbon dioxide. कोणता वायू सुटतो?
Carbon dioxide.
आणि मी जो सोडलाय कार्बन डायऑक्साईड, ती कोण घेते?
झाड.
सगळे झाडे घेतात. पिंपळाचं झाड घेत आहे, तुळस घेते आपली तुळस दरवाजातली, बरं का? म्हणून आपण काय करतो, दारामध्ये तुळस लावतो, त्याच्या मागं आपल्याला ऑक्सिजन मिळावं म्हणून. पिंपळाचं झाड, ज्या पिंपळाच्या झाडाखाली कोण तथागत गौतम बुद्धांना सिद्धी प्राप्त झाली, कळलं का नाही? कळलं का नाही? तो रात्री सुद्धा ऑक्सिजन सोडतो मग, कळलं का नाही? परवा परवा एक झाले संशोधन, त्यात काय लिहिले, पिंपळाचे आंब्याचं पान कापलं, 3 दिवसानंतर ते पाण्यात टाकलं, त्याच्या त्या काचेच्या डब्बीत ठेवून ते पाण्यात टाकलं, तिथून सुद्धा ऑक्सिजन येत होता. म्हणून लक्षात ठेवा, झाडं आपल्यासाठी कोण आहेत तर ऋषी म्हणतात, म्हणतात का नाही? समजलं का? त्याच्यानंतर आता ही आहे फक्त श्वसन संस्था. जितकं आपण हवा घेऊ, जितकं ऑक्सिजन आत घेऊ, तितकं सगळ्या शरीरातल्या पेशीला भेटल्यावर फ्रेश वाटतं, वाटतं का नाही? आता मी काय करतो, तुम्हाला तास संपल्यानंतर वर्गाच्या खोल्या लावतो, पंखा बंद करतो, तुम्हाला बसवतो, चला पिक्चर चांगला म्हणतो. थोड्या वेळानंतर तुम्ही काय करता, 2 मिनिटानंतर सगळ्याला सोडला ऑक्सिजन, ऑक्सिजन सगळ्यांनी घेतलेला कार्बन डायऑक्साईडला जमा होतो आणि पुन्हा सगळ्याला गुदमरते. मग कोण कोण काय करते, रुमाल काढते, असाच करते. कोण काय करते, लय धगायला लय त्रास व्हायला म्हणून हळू दरवाजा काढते. कोणतर कोणतर काय म्हणते, सर मी बाहेर जाऊन येऊ का म्हणते. कुठलं तरी निमित्त काढते, दार उघडते, हवा येते. म्हणून किचनमध्ये काय असते, हवा बाहेर टाकण्याचं एक्झिट फॅन असतो. किचनमध्ये सुद्धा एक्झिट फॅन असतो, तो ऑक्सिजन आत यावा आणि कार्बन डायऑक्साईड किंवा दुसरा वायू जो आहे तिथं राहू नये म्हणून. कळलं का? चिमण्या आहेत का चिमण्या? कारखान्यात चिमण्या, साखर कारखान्यात चिमणीवर असते का नाही उंचावर, त्याचा धूर जर खाली पसरला तर, कळलं का नाही? आणि तो आपल्या श्वास नलिकेला त्रास करतो. म्हणून काय करायचं, या श्वसन संस्थेचा नीट अभ्यास करायचा. प्रत्येकाजवळ आहे, काही जणाला तर या फुफ्फुसाला छेद असतोय, कळलं का नाही? आता जी अटॅक येते का, अटॅक येते का नाही? जो अटॅक येतो, इथं ज्या रक्तवाहिन्या आहेत हे लाल लाल, बरं का, इथं आपण तेलकट जास्त खाणं, लवकर राग येणं, काही पदार्थ असे आहेत, मसाल्याचं खाणं, जास्त मांसाहार करणं, म्हणजेच काय कोलेस्ट्रॉल, काय काय नाव त्याचं, कोलेस्ट्रॉल वाढण्याचं प्रमाण काय वाढण्याचं प्रमाण तुम्हाला सांगितलं त्याशी मी. जोड्या असल्या ऑक्सिजनच्या, इकडं असलं का इकडं असतं, इकडं असलं का इकडं असते. ह्याच्यातली एक कोलेस्ट्रॉल जागा धरली, इकडली जोडी नाही म्हणून काय करते, ह्याने सोडते. ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतंय, कोलेस्ट्रॉल इथं नळीपाशी येऊन थांबतंय आणि मग इथली नळी ब्लॉक होते आहे आणि मग छाती दुखते आहे, अटॅक येते, रक्तच पुढं वाहत नाही. तसल्या अटॅकमध्ये मागून रक्त जोरात निघण्यासाठी काय होते, वाहत आहे आणि कधी कधी नाकात तोंडातून रक्त येते आणि माणसं आपला जीव गमावतात. कळलं का तुम्हाला? मग अशा पेशंटला अटॅक आल्याबरोबर एकतर इथं दुखतंय आणि पुन्हा कमरत दुखते खालच्या बाजूला, त्याला पायऱ्या चढू द्यायचं का? नाही. त्याला आडवं झोपायचं, त्याला आडवं झोपायचं, दवाखान्यात न्यायचं, लगेच इंजेक्शन देते डॉक्टर, 4000चं 5000चं इंजेक्शन. ते कसलं इंजेक्शन असते तर सगळं रक्त काय करते ना पहिल्यांदा पातळ करते. काय करते? पातळ करते. हळूहळू थोडीशी वाट येते. 3 दिवसानंतर मग त्याला मशीनमध्ये तपासलं जाते, किती ठिकाणी ते छिद्र रक्त व्हायचं बंद पडलंय, त्याला म्हणायचं ब्लॉकेज. काय म्हणायचं? ब्लॉकेज म्हणायचं. ते नळी टाकून केलं जाते बरं का. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, कळलं का? आणि तिसरी पायरी आहे कोणती? बायोग्राफी. म्हणजे काय? म्हणजे काय? म्हणजे काय सांगता ना तुम्हाला? छाती फाडतात अशी, हृदय काढतेत, घाण काढतेत आणि पुन्हा ठेवतेत. त्यात वाचलं तर वाचलं नाही तर मरते. कळलं तुम्हाला? ठीक आहे, कळली माहिती तुम्हाला आता? बंद करा.